नमस्कार मिसेस भूमी, तुम्हाला काही त्रास होत आहे का, असं पारितोष भूमीला विचारतो. त्यावेळेला भूमी म्हणते, नाही नाही, मला काही त्रास होत नाही. त्यावर पारितोष म्हणतो, नाही नाही, तुम्हाला काहीतरी त्रास होतोय असं वाटतंय, तुम्ही औषध गोळ्या घेतल्या नाही का? त्यावर भूमी म्हणते, काही नाही काही नाही, मला काही त्रास होत नाही. कारण तिथे आकाश सुद्धा असतो. आकाश तिथे असल्यामुळे भूमीला थोडं अफोड वाटत असतं, पण आकाश ते सगळं बघत असतो आणि आकाशला सुद्धा वाईट वाटत असतं. आपली बायको असून सुद्धा आपण भूमीची काळजी घेऊ शकत नाही असं आकाशला वाटत असतं आणि पारितोष तिची सर्व काळजी घेत आहे. त्यानंतर पारितोष म्हणतो, मिसेस भूमी, तुम्ही थोडा आराम करा, तुम्ही जा भाऊ आरामाला. त्यानंतर भूमी तिथनं उठते आणि पण पुन्हा भूमीला चक्कर येण्यासारखी होते. त्यावेळी पारितोष भूमीला सावरतो. त्यानंतर पारितोष म्हणतो, मिसेस भूमी, तुम्ही औषधं घेतलेली नाहीत बहुतेक. त्यानंतर पारितोष भूमीला औषधं देतो. ती औषधं देत असताना आकाश बघत असतो. आकाशला खूपच वाईट वाटत असतं की मिसेस भूमीची आपण काळजी घेत नाही आणि तिची काळजी दुसराच कोणतरी म्हणजे पारितोष घेत आहे. पारितोष मिसेस भूमीची व्यवस्थित काळजी घेत असतो. ते पाहून आकाशला आता खूपच वाईट वाटत असतं. आकाश मनातल्या मनात स्वतःलाच दोष देत असतो. मिसेस भूमी स्वतःहून ती औषधं घेते आणि तिला आता रिलॅक्स वाटतं. त्यानंतर पारितोष म्हणतो, मिसेस भूमी, तुम्हाला ना आरामाची गरज आहे, तुम्ही जाऊन आराम करा. आणि पारितोष मिसेस भूमीला आरामाला पाठवतो. ते सगळं बघत असतो आकाश. आकाश आता पुढे काय करणार ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.